सर्वांना नमस्कार. मित्र हो, मूतखडे आणि पित्ताचे खडे हे का तयार होत असतात, हे कुठे तयार होतात, याची कारणं कोणती असतात, लक्षणं कोणती असतात, याच्या तपासण्या कोणत्या कोणत्या केल्या पाहिजेत, याच्यावर उपाय कोणता असतो, कोणता उपाय केला पाहिजे ते पूर्ण बरे होण्याकरता आणि काय काळजी घेतली पाहिजे ते पुन्हा होणार नाही त्यासाठी, हे आज आपण पाहूया. सुरुवातीला की मूतखडे जे असतात हे लघवी होणारी जे आपण एक्सक्रिटरी सिस्टीम म्हणतो किंवा युरिनरी सिस्टीम म्हणजे किडनी, किडनीच्या खाली ज्या दोन नळ्या असतात त्याला युरेटर म्हणतात, पुन्हा लघवीची पिशवी आणि लघवी बाहेर पडणारा मार्ग, याच्यामध्ये तयार होतात ते मूतखडे. आणि पित्ताची पिशवी जे लिव्हरच्या खालच्या साईडला असते, चिटकलेली असते खाली, ही जी पित्ताची पिशवी असते तिच्यामध्ये तयार होतात ते पित्ताचे खडे. आता हे पित्ताची पिशवी जी असते लिव्हर म्हणजे पोटात उजव्या साईडला या बाजूला असते, इथल्या साईडला तयार होतात किंवा इथं वेदना किंवा दुखणं किंवा काही लक्षणं या एरियामध्ये दिसतात. आणि किडनी ज्या असतात आपल्या दोन्ही बाजूनं, त्या किडनीच्या संदर्भामध्ये जर उजव्या बाजूला खडे झाले तर उजव्या साईडला दुखतं, डाव्या बाजूला खडे झाले तर डाव्या बाजूला दुखतं, किंवा जसं जसं ते खाली जातील त्याप्रमाणे लक्षणं वेगवेगळी दिसतात. आता आपण पहिल्यांदा काय पाहूया, याची कारणं काय असतात. या दोन्हीमध्ये हे मूतखडे आणि पित्ताचे खडे याच्यामध्ये फरक कोणता आहे, याच्यामध्ये साम्य कोणतं आहे, हे पण आपल्याला विचार करायचा आहे. तर आता ही जी कारणं असतात या कारणामध्ये मूतखडे जे असतात या मूतखड्यामध्ये तयार होण्यामध्ये एक कारण असतं की लघवी जास्त कॉन्सन्ट्रेट होणं. कॉन्सन्ट्रेट म्हणजे काय म्हणतो आपण की तिची ते इलेक्ट्रोलाइट्स जे असतात मधले किंवा जे खनिज असतात, क्षार असतात, याचं प्रमाण जास्त होणं आणि त्या मानानं पाण्याचं प्रमाण कमी असतं. म्हणजे लघवीचा रंग हा गडद पिवळसर व्हायला लागणं म्हणजे पाणी कमी पडते असं होणं. तर हे कोणते असतात क्षार? हे कॅल्शियम असतं, ऑक्झेलेट असतं, युरिक ॲसिड असतं, याचे खडे हे बनत असतात. हे खडे कधी बनतात की जर हे खडे विरघळत असतात पाण्यामध्ये, म्हणजे लघवीमध्ये निघून गेले पाहिजे, पण जर पाणी कमी पडू लागलं तर त्याची काय होते, खर तयार होते, मध्ये गाळ साचल्यासारखा असा असतो आणि हे एकावर एक एकावर एक ते बारीक असे कण तयार झाले, ते एकमेकावर चिटकू लागले, चिटकून चिटकून एकमेकावरती त्याचे मग खडे तयार होतात. जर हे किडनीमध्ये झाले तर किडनी स्टोन म्हणतो आपण, जर खालच्या नळीमध्ये होऊ लागले तर त्याला युरेट्रिक स्टोन म्हणतो आपण, लघवीच्या पिशवीत झाले तर त्याला ब्लॅडर स्टोन म्हणतो. म्हणजे अशा प्रकारे हे खरे तर स्टोन जे तयार होत असतात तर खा कारण त्याचं मुख्य आहे किडनीमध्ये तयार होतात. लहान असताना खाली आले तर ते लघवीच्या नळीमध्ये येतात.
आणि लघवीच्या पिशवीमध्ये पण तयार होत असतात. हे त्यांच्या जागा आहे तयार होण्याची. तर याच्यामुळं तसंच Infection जर होत असलं वारंवार, लघवीचं Infection म्हणजे लघवी जळजळ होणं, आग पडणं, लघवीत कधी रक्त येणं, हे जे प्रकार असतात याच्या वेळेला सुद्धा हे खडे तयार होण्याचं प्रमाण जास्त वाढत असतं. तसंच त्या व्यक्तीला जर काही पचनाच्या तक्रारी असतील पोटाच्या, तरी पण याचं प्रमाण वाढतं. आणि जर काही आजार असतील जसं की मधुमेह आहे, डायबिटीस, तर डायबिटीसमध्ये हे कशामुळे होतं असं की डायबिटीसमध्ये Infection चं प्रमाण जास्त वाढलेलं असतं आणि म्हणून Infection वाढलं की मग हे खडे वाढतात. म्हणून असे काही आजार असतात की त्याच्यामध्ये, किंवा गाऊट हा एक आजार आहे ज्याला संधिवात म्हणतो आपण, ज्याच्यामध्ये युरिक ॲसिड खूप वाढलेलं असतं, मग त्याच्यामध्ये पण हे युरिक ॲसिडचे खडे तयार होतात. तर हे झालं मूतखड्याबाबतीत. आता पित्ताचे खडे जे असतात, हे पित्ताचे खडे आपण काय म्हणलं, पित्ताच्या पिशवीमध्ये, पित्ताच्या पिशवीचं कार्य काय असतं की जे सगळं ते बाईल म्हणतो आपण, जो लिव्हरमधला जो स्त्राव आहे सगळा पाझरलेला, हा त्या पिशवीमध्ये साठत राहतो, तिथं कॉन्सन्ट्रेटेड बनतो तो. आणि जेव्हा ती व्यक्ती जेवण करते त्यावेळेला ही पिशवी पूर्ण रिकामी झाली पाहिजे आणि ते सगळा स्त्राव खाली पचनासाठी पोटामध्ये आला पाहिजे, म्हणजे आतड्यामध्ये तो गेला पाहिजे. हे नॉर्मल मेकॅनिझम. पण ज्या वेळेला ती पिशवी पूर्ण रिकामी होत नाही, तर अर्धवटच रिकामी होते, काही त्याचा भाग मागं राहतो, मग मागं राहणारा जो भाग आहे तिथं पुन्हा कॉन्सन्ट्रेटेड हे होतं, त्याच्यामध्ये पण असे हे गाळ साचल्यासारखा किंवा खर जमा झाल्यासारखं होते आणि त्याच्यामध्ये पण ते खडे पुन्हा तयार व्हायला सुरुवात होते. इथं पण पाणी कमी पडणं हा फॅक्टर इथं पण महत्त्वाचा आहे. पाणी जास्त पिलं तर काय म्हणतो आपण, हे जे बाईल असतं किंवा जे पित्त त्याच्यातून येत असतं बाहेर, त्याची लिथोजेनिसिटी कमी होते, म्हणजे काय होतं, ते पातळ होतं, घट्ट राहत नाही. आणि हे पातळ झालं की ते सहज निघून जातं बाहेर, आणि सहज निघून गेलं की मग तिथं खर होणार नाही, गाळ होणार नाही. म्हणून पाणी पण याच्यामध्ये दुसरे घटक कसे आहेत की तुमच्या रक्तातील चरबीचं जे प्रमाण असतं, ज्याला आपण कोलेस्ट्रॉल म्हणतो, ट्रायग्लिसराईड म्हणतो, हे जर वाढले तर याच्या इथं पित्ताचे खडे तयार होत असतात. किंवा हे असतात पिवळ्या रंगाचे खडे, आणि जे काळपट रंगाचे खडे असतात त्याला आपण मिक्स स्टोन म्हणतो किंवा त्याला पिगमेंट स्टोन म्हणतात. म्हणजे हे बाईल सॉल्ट, बाईल पिगमेंट जे असतात हे काळ्या रंगाचे खडे बनतात. हे खडे तिथं का बनत असतात की हे प्रमाण जास्त झालंय, तुमच्या शरीरामध्ये कोलेस्ट्रॉलचं प्रमाण जास्त झालंय किंवा बिलिरुबिन जे वाढलं किंवा पिवळेपणा जे म्हणतो आपण, कावीळ हा वाढलाय, तर त्याच्यामध्ये हे घटक वाढतात आणि त्याचं पुन्हा रूपांतर तिथं कण कण साचून त्याचं खड्यामध्ये रूपांतर होतं. आता हे पित्ताच्या पिशवीचं झालं. तसंच ही व्यक्ती जाड असते, लठ्ठपणा असणाऱ्या व्यक्तीमध्ये हे जास्त होतं. तसंच महिलांच्या मध्ये याचं प्रमाण जास्त आहे. आणि जर आजार कुठला मधुमेहासारखा असेल तर ते त्यावेळेला पण याचं प्रमाण थोडं वाढत असतं. आता आपण एकतर लोकेशन म्हणजे त्याचं ठिकाण, जसं पित्ताच्या पिशवीचं इथं पाहिलं तसं किडनीचं दोन्ही साईडला, इथं खालच्या साईडला किंवा पाठीमागं त्याचबरोबर, कारण किडनी ह्या पाठीमागं चिटकलेल्या असतात, म्हणजे त्याचं वेदना ह्या पाठीमागं पण जातात. तर असं त्याचं लोकेशन असतं. म्हणजे काय, हे जो त्याचा त्रास होईल, हा त्रास कसा होईल, दोन्हीचाही पोटात तीव्र दुखत असतं. दोन्ही खड्यामध्ये अतिशय तीव्र वेदना ह्या मूतखड्याच्या किंवा पित्ताच्या खड्याच्या असतात. आणि ह्या वेदना सुरू झाल्या की त्यानंतर त्या व्यक्तीला मळमळ होणं, उलट्या होणं, भडाभड उलट्या करते ती व्यक्ती, म्हणजे असं हे दुखत असतं. फक्त काय होतं की पित्ताच्या पिशवीमध्ये जेव्हा हे खडे होतात त्यावेळेला लिव्हरचं कार्य थोडं बिघडण्याची शक्यता असते किंवा बिघडलेलं असतं. म्हणजे डोळे पिवळे होणं किंवा हे कावीळसारखे चिन्ह होणं हे तिकडे अवलंबून असतं. आणि मूतखड्यामध्ये काय होतं की लघवी जळजळ करणं, लघवीमध्ये रक्त येणं किंवा खालच्या साईडला दुखणं, पाठीमागं दुखणं, आणि पित्ताच्या पिशवीमध्ये त्या ठिकाणी दुखतं किंवा त्याच बाजूला एकदम पाठीमागं त्याच लेवलला तिथं पण दुखू शकतं. बऱ्याच वेळेला हे दुखणं, कारण हे थोडंसं जे छातीच्या मधला पडदा असतो पोट आणि छातीमधला, ह्या डायफ्रामला हे चिटकलेलं असतं, त्यामुळं काय होतं की हा दुखणं, वेदना ज्या असतात ह्या वेदना खांद्याकडे पण जातात किंवा पाठीमध्ये थोडं वरच्या साईडला पण जातात, असं होत असतं. तसं पोटाचं किडनीचं काय असतं की त्या साईडला किडनी आहे तिथं तर दुखतंच, पाठीमागं दुखतं, परंतु काही वेळेला हे दुखणं खाली जात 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 जांघेमध्ये जातं, त्या बाजूच्या जांघेमध्ये. म्हणजे हे काय होतं की लघवीची नळी जी असते, लघवीची पिशवी, त्या दिशेनं हे दुखणं खाली जात असतं. तर हा त्याच्यातला फरक आहे. तसंच आता याच्यामध्ये कारणं पाहिली आपण, लक्षणं पाहिली, कुठल्या ठिकाणी दुखत असतं ते आपण पाहिलं. आता याच्यामध्ये तपासण्या कोणत्या केल्या पाहिजे दोन्हीसाठी सोनोग्राफी हा अत्यंत उत्तम मार्ग आहे. पोटाची सोनोग्राफी केली की पित्ताचे पण खडे असतील तर त्यात दिसतात, मूतखडे असतील तरी पण दिसतात. मूतखडे कुठे असू द्या, किडनीमध्ये असू द्या, लघवीच्या नळीत असू द्या, लघवीच्या पिशवीत असू द्या, ते दिसतात. आणि पित्ताच्या पिशवीतले पण खडे दिसतात. हे सोनोग्राफीवर किंवा एक्सरे बऱ्याच वेळेला उपयोगाचा ठरतो. उभं राहून जर एक्सरे केला किंवा एक्सरे के यू बी पण म्हणतात, हा जर केला तर त्याच्यामध्ये पण मूतखडे दिसतात. एक्सरेमध्ये पित्ताचे खडे पण काही वेळेला दिसू शकतात. तसंच सी टी स्कॅन हा आणखी स्पेसिफिक सांगत असतो. सी टी स्कॅनमध्ये आणखी जास्त डिटेल माहिती कळत असते. या ज्या तपासण्या आहेत आणि याच्यासोबत हे खात्री करून घेण्याकरता आणखी आपल्याला जर रक्तलघवीच्या तपासण्या केल्या तर मूतखड्यांच्या मध्ये किडनीचं कार्य थोडंसं बिघडण्याची शक्यता असते किंवा लघवीमध्ये काही दोष दिसत असतात आणि पित्ताच्या खड्यामध्ये लिव्हरचं कार्य थोडंसं डिस्टर्ब झालेलं असतं. तर हे फरक असतात. आता या तपासण्यामध्ये एकदा निदान झालं, निदान झाल्यानंतर याची मॅनेजमेंट काय करायची असते, उपाययोजना काय करायची, तर याच्यात कसं आहे की जेव्हा हे खडे खूप लहान असतात पित्ताचे खडे विरघळून जावे त्याकरता काही औषधं पण असतात आणि त्याच्यावरची काही आपण औषधं घेतली, काही पथ्य पाळलं, तुमचं जर कोलेस्ट्रॉल कमी करू लागला, तुम्ही जर हे पिवळेपणा कमी झाला, हे ट्रायग्लिसराइड्स कमी झाले, चरबी वजन कमी होऊ लागलं, तुम्ही वया व्यायाम करू लागलात, चांगला हेल्दी आहार घेऊ लागलात, तरी हे लहान खडे जिरून पण जाऊ शकतात किंवा निघून जाऊ शकतात. आणि जर मोठे झाले तर मग मात्र पित्ताच्या पिशवीतल्या खड्याला पित्ताची पिशवीच काढून टाकावी लागते, तिथून खडा काढून टाकता येत नाही. कोलेसिस्टेक्टॉमी त्या ऑपरेशनला म्हणतात. ते ओपन करून आधी करायचे, आता दुर्बीणमधून बिना टाक्याची पण ती शस्त्रक्रिया चांगल्या प्रकारे होते. म्हणून पित्ताची पिशवी काढून टाकणं हा त्याचा कायमचा मार्ग असतो. तसंच जर मुतखडे झाले तर मुतखड्यामध्ये कसं लहान खडे असतील तर त्या व्यक्तीला काही औषधं देऊन थोडंसं पाणी जास्त प्यायला लावून लहान लहान खडे निघून जाऊ शकतात, काही करायची वेगळं गरज पडत नाही. परंतु जर ते मोठे झाले तर मोठे झाले तर बऱ्याच वेळेला दुर्बीणद्वारे हे खडे काढून घ्यावे लागतात किंवा मग त्याला जाळून टाकावं लागतं, त्या ठिकाणी त्याची राख तयार होते किंवा लहान लहान तुकडे होतात त्याचे आणि ते नंतर निघून जातात. म्हणजे अशा प्रकारे हे करावं लागतं. जर जास्तच मोठे झाले असले खडे, यांना जर भागत नसेल तर मग त्यावेळेला मात्र सर्जरी ओपन करून त्यातून ते खडे काढावे लागतात. हे झाले याची मॅनेजमेंट. आता औषध उपचारांना का अगोदर सुरुवातीला मॅनेज करणं, पुन्हा ऑपरेशन करणं, आता इथपर्यंत झाला आहे त्या खड्याचा मार्ग उपाय. आता हे खडे बऱ्याच वेळेला काय होतं की आमच्याकडे बरेच पेशंट असे येतात की जे अगोदर खडा झाला तो काढून टाकला. आता पित्ताच्या पिशवीचं कसं आहे, एकदा पिशवीच काढून टाकली तर त्या पिशवीमध्ये पुन्हा खडे नाहीत होणार. परंतु मुतखड्याचं कसं असतं की तुम्ही एकदा खडा काढून टाकला, तो पेशंट परत येतो सहा महिन्यानं, वर्षानं, दोन वर्षानं आणि पुन्हा मुतखडे झालेले असतात. याचा अर्थ काय झाला की ज्या कारणामुळं हे खडे झाले होते त्या कारणाचा विलाजच केला गेला नाही. ते कारण जे असतं ते सांगायला पाहिजे की हा आहार घेऊ नका, याच्यामध्ये कॅल्शियम किंवा ऑक्झॅलेट जास्त आहे, याच्यामध्ये युरिक ॲसिड जास्त आहे. आपण यासाठी वेगळे व्हिडिओ पण केलेले आहेत की कुठल्या कुठल्या आहारामध्ये जास्त कॅल्शियम असतं, ऑक्झॅलेट असतं आणि युरिक ॲसिडचा पण आपण वेगळा व्हिडिओ केलेला आहे. म्हणजे हे लक्षात आलं पाहिजे, डॉक्टरांनी त्यांना ही जाणीव करून दिली पाहिजे आणि पाणी भरपूर प्या म्हणून दोन्ही केसेसमध्ये सांगितलं पाहिजे. आणि योग्य ती आरोग्यशैली जी असते, तुमची टापटीपणा जो आहे, तुमची दैनंदिनी जी आहे, जर तुम्ही वेळेवर जेवण केलं तर त्या पित्ताच्या पिशवीला ती सवय लागते रिकामं होण्याची त्यावेळेला, म्हणजे ती चांगल्या प्रकारे कार्य करेल, मग तिथं खडेच बनणार नाही. वेळेवर जेवण केलं, थोडीशी भूक राखून जेवण केलं, तुमचं वजन कंट्रोल ठेवलं तर तुम्ही जर लठ्ठपणा झाला नाही तर पित्ताचे खडे जास्त होत नाही.
तसंच तुम्ही जर एक्झरसाईज, व्यायाम करत असाल तर तुमच्या स्टॅमिना, रोगप्रतिकारशक्ती वाढते. तशीच तुमची जर मानसिकता चांगली राहिली, स्वच्छता तुम्ही चांगली पाळली तर त्यामुळं काय होतं की हार्मोन्स चांगल्या प्रकारे स्राव होतात, हार्मोन्सचं इम्बॅलन्स होत नाही. आणि हार्मोनचं इम्बॅलन्स जर नाही झालं तर तुमच्या बॉडीतले प्रत्येक पेशी, प्रत्येक अवयव, प्रत्येक संस्था एकदम चांगल्या प्रकारे कार्य करत असते. म्हणजे तुमचं पोट चांगल्या प्रकारे साफ व्हायला मदत होईल. आणि पोट ज्याचं साफ होत असतं त्याला पोटाच्या बिमाऱ्या खूप कमी होत असतात. म्हणून काय म्हणतो आपण, पोट साफ तर आरोग्य साफ. म्हणून पोट साफ झालं पाहिजे हे आधी काळजी घेतली पाहिजे. आणि ते काळजी घेण्याकरता जो आहार आवश्यक आहे, व्यायाम, स्वच्छता, नियमितता आणि मानसिकता, हे जे आरोग्याचे पाच नियम आहेत हे नियम चांगल्या प्रकारे पाळले पाहिजेत. काही वेळेला हे खडे जीवाला धोकादायक किंवा जीव घेणे सुद्धा ठरू शकतं, हे पण गांभीर्याचं लक्षात घेतलं पाहिजे. तर हे सगळे मुद्दे लक्षात घेऊया, याची कारणं, लक्षणं, त्याच्या तपासण्या, त्याचे उपाय आणि पुन्हा होऊ नये म्हणून सगळ्यात महत्त्वाचं, पुन्हा होऊ नये म्हणून जी घ्यावयाची काळजी आहे हे काळजी लक्षात घेऊया, तसे आपण वागूया आणि त्या प्रकारे आपण निरोगी राहून दीर्घायु होऊ. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि Doctor Ram Jawale हे चॅनल जर आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्यांहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.
निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.